राम राम शेतकरी बंधूंनो, आज दुपारनंतर प्रत्येक गावच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये KYC updated एक यादी अनुदानाची आलेली आहे आणि त्यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आपण फार्मर ID असताना देखील KYC करायची का? तर याबद्दल मी तहसीलदार शिर्के साहेबांना फोन केला होता. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर फार्मर ID केलेला असेल, आपला जर असेल तर अजिबात KYC करायची गरज नाही. ज्यांनी फार्मर ID काढलेला नाही त्यांनी KYC करायची आहे. मात्र यासोबतच एक दुसरा प्रश्न पडलेला आहे की या राज्य सरकारने सांगितलं होतं की दिवाळी आम्ही शेतकऱ्यांची गोड करू, जे नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई देऊ. मात्र आता उद्यापासून दिवाळी, म्हणजे आजपासूनच खरं तर दिवाळी सुरू झालेला आहे, सण वसुबारसपासूनच, आणि आता देखील पैसे कधी येतील अशा पद्धतीचे फोन सातत्याने येत आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने त्या अनुदानाच्या भरोश्यावर आपली दिवाळी ठेवली होती, त्याची खरेदी ठेवली होती, त्याचा फराळासाठी थांबलेला होता आणि तो उत्सव साजरा करण्यासाठी थांबला होता. मात्र सरकार ही दिवाळी गोड करायला सोडून कडू करतं काय, असा प्रश्न आता शेतकऱ्यांमध्ये पडलेला आहे. सरकारला विनंती आहे की तात्काळ त्या अनुदानाची रक्कम टाकता आली तर बघावी, अन्यथा शेतकरी ही दिवाळी शासनाकडून कडू झाली असं नक्की म्हणतील. धन्यवाद.